त्यांनी गोष्ट सांगितली की तुम्ही सगळे व्यासपीठावरती एकत्र आला तर या तालुक्याचे प्रश्न सुटतील. मी तुम्हाला एवढं सांगतो की तुम्ही एकत्र व्हा, तुम्ही कसे निवडून येत नाही हे मी बघतो तुमच्या सगळ्यांच्या मदतीवर. आणि नुसतं निवडून येत नाही, पण या तालुक्याचे महत्त्वाचे प्रश्न आहेत, जे जे प्रश्न या तालुक्याच्या पाण्याचे प्रश्न असतील, उद्योगाचे प्रश्न असतील, सत्ता असो वा नसो तुम्ही काळजी करू नका. या काळात अजूनही माझं नाणं दिल्लीत सुद्धा चालतं, तुम्ही काही काही चिंता करू नका. या तालुक्यातल्या सगळ्या महत्त्वाच्या गोष्टीच्या पाठीशी आम्हा सगळ्यांची शक्ती आणि पाठिंबा राहील. तुम्ही फक्त एकत्र आहात. आम्हाला महिना पंधरा दिवसामध्ये सगळे एकत्र बसून येऊन मला सांगा, बारामती सांगा, नाही तर पुण्या मुंबईत सांगा की आता आम्ही एक झालेलो आहोत. आमच्यापैकी कुणाला तुम्ही संधी द्या, आम्ही निवडून आणतो आणि त्याच्यासाठी काम करतो. एवढं तुम्ही स्पष्ट करा. या तालुक्याचा चेहरा बदलेल याची खात्री तुम्हाला देतो. आणि.